हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय गुजराती हांडवा. तर त्यासाठी तांदूळ घेतलेले, डोस्याला जे वापरतो आपण ते तांदूळ घ्यायचेत आणि चना डाळ घेतलेली आहे ती 2 वाटी घेतलेली आहे. त्यानंतर बघा उडदाची डाळ त्याच वाटीनं अर्धी वाटी घेत आहे. मेथीचे दाणे 1 चमच घेतलेले आहेत. आता ही डाळ आपण दुपारी भिजत घालतोय, म्हणजे कमीत कमी 5 ते 6 घंटे भिजली पाहिजे. दुपारी 12-1 वाजता मी भिजत ठेवली आणि संध्याकाळी 6 ते 7 वाजता किंवा आपण 8-9 वाजता तरी वाटून ठेवली, म्हणजे रात्रभर एकदम छान पीठ भिजून रेडी होतं. आणि पाणी बिलकुल ते काढलेलं नाही आहे, तेच पाणी ठेवत आहे. आता आपण जसं इडलीचं वाटून घेतो तर तसंच करायचं आहे आपल्याला. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, डोश्याचं थोडंसं बारीक घेतो, इडलीचं थोडंसं दाणेदार असतं, तसं सारण ठेवायचं आहे आपल्याला. तर बघा एकदम छान असं वाटून घेतले. आता त्याला आपण भिजायला ठेवूया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवत आहे बघा मी तुम्हाला पीठ एकदम छान असं फुलून आले, मस्त फर्मनेट झालेलं आहे. जाळी पडली आहे बघा, एकदम हलकं असं पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले टाकूया. लसणची पेस्ट टाका किंवा थोडंसं अद्रक लसणची पेस्ट टाका किंवा फक्त लसण टाकलं तरी चालेल. त्यानंतर लाल तिखट, थोडंसं धनिया पावडर, हळदी आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता हे सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं हवं असेल तर पाणी टाका, जास्त नाही. तर बॅटर असं डोस्यापेक्षा घट्ट पाहिजे, जसं आपण इडलीचं टाकतो तसं, किंवा थोडंसं घट्टसर असलं तरी चालेल. तर फोडणीसाठी बघा जिरे, मोहरी, तीळ आणि उडदाची डाळ टाकली आहे. थोडी थोडीच टाकायची. तेल गरम झालं की आता त्याच्यामध्ये आपण बनवलेलं सारण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आतमधून एकदम छान अशी जाळी बनते आणि वरतून एकदम कडक असा चांगला जाळीदार बनतो हांडवा. तर बघा एकदम छान असा टाकून घेतला आणि दोन्ही बाजूने त्याला छानपैकी शेकून घ्यायचं आहे. आता थोडंसं 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर बघा वरची बाजू पण अर्धी चांगली वाफून निघली. आता टन मारू, आता दुसऱ्या बाजूनं पण व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. बघा दोन्ही बाजूनं छानपैकी हांडवा बनवून रेडी आहे. तर याच्यासोबत हिरवी चटणी किंवा शेंगदाणे, दही त्याची चटणी किंवा नुसतं जरी खाल्लं तर खूपच छान लागतं. तर मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतमध्ये खूप छान अशी जाळी बनते. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असा आतमध्ये पण किती जाळीदार झालेला आहे हांडवा. तर रेसिपी आवडली तर लाईक.